नमस्कार रसिकांनो, ओवीराज चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. सादर करत आहे शरद कुलकर्णी लिखित मृगजळ ही कथा. हिचं अभिवाचन केलं आहे सौ नीता वझे यांनी. चला तर ऐकूया.
कथेचं नाव आहे मृगजळ. संध्याकाळच्या मंद प्रकाशात ऑफिसच्या काचेच्या खिडकीतून बाहेर पाहताना अधूनमधून पडणाऱ्या पावसाच्या सरी सृष्टीचा चेहरा धुवून काढत होत्या. स्वराच्या हातातला कॉफीचा कप कधीच निवांत झाला होता, पण तिच्या मनातील विचारांचे काहूर मात्र शांत व्हायचे नाव घेत नव्हते. समोरच्या डेस्कवर बसलेला समीर लॅपटॉपमध्ये गुंग होता. त्याच्या चेहऱ्यावरचे ते गांभीर्य, अधूनमधून कपाळावर पडणारी ती बट आणि बोलताना शब्दांची होणारी नेमकी फेक, स्वराला या सगळ्यांचं एक अनामिक ओढ लावणारं आकर्षण वाटत होतं. पण आज तिला तिच्याच विचारांची भीती वाटत होती. स्वराचं लग्न होऊन 7 वर्ष झाली होती. अद्वैतसोबतचं तिचं नातं एखाद्या संथ वाहणाऱ्या नदीसारखं होतं, शांत, सुरक्षित आणि खात्रीशीर. मग अचानक समीर नावाचं हे वादळ तिच्या आयुष्यात कुठून आलं? समीर दिसायला देखणा होताच, पण स्वराला तर त्याचं केवळ रूपच नाही तर त्याचं वेगळेपण खुणावत होतं. एखाद्या जुन्या संग्रहालयात अचानक एखादी चमकती आधुनिक कलाकृती दिसावी आणि पाहणाऱ्याचे डोळे दिपावेत, तसंच काहीसं समीरचं तिच्या आयुष्यात येणं होतं. स्वरा, कुठे हरवली आहेस? समीरच्या आवाजाने ती दचकली. त्याने हसून विचारलं, कॉफी थंड झालीये की विचारांची वाफ जास्ती झालीये? स्वरा फक्त हसली. त्याचं ते सहज बोलणंही तिला काळजाला भिडणारं वाटायचं. पण आज मनात त्या लेखातल्या ओळी रुंजी घालत होत्या. आकर्षण ही गोष्ट मुळातच फार चंचल, तिला चंचलतेचा शाप उपजतच असतो. तिला जाणवलं की समीरमध्ये तिला जे भावतंय ते कदाचित तिचं स्वतःचं अपूर्णत्व असावं किंवा रोजच्या साचेबद्ध आयुष्यातून हवी असलेली सुटका असावी. पावसाचा जोर वाढला होता. घरी जाताना गाडीत अद्वैतचा फोन आला. स्वरा, येताना जपून ये. रस्त्यात पाणी साचलं असेल तर गाडी बाजूला लाव, मी घ्यायला येतो. अद्वैतचा आवाज तोच होता, काळजीने ओथंबलेला. पण स्वराला त्या क्षणी तो आवाज नेहमीचा वाटला. आकर्षकता नेहमीच नव्यामध्ये असते, जुन्यात फक्त सुरक्षितता उरते की काय, असा प्रश्न तिला पडला. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये समीरने तिला एक कविता वाचायला दिली.
त्याच्या शब्दात एक वेगळीच नशा होती. स्वराला क्षणभर वाटलं, हेच तर हवंय आपल्याला, जीवनातली हीच धुंदी, हेच नाविन्य. पण त्याचवेळी तिला आठवलं, डोंगरावरून कोसळणारा धबधबा पाहताना जितका आकर्षक वाटतो तितकाच तो उथळही असू शकतो. त्या मानाने जमिनीखालून वाहणारा झरा डोळ्यांना दिसत नाही, पण तो तहान भागवतो. तिने समीरकडे पाहिलं. तो त्याच्या फोनमध्ये कोणाशी तरी तितक्याच तन्मयतेने हसून बोलत होता, जसा तो तिच्याशी बोलायचा. स्वराच्या मनात लख्ख प्रकाश पडला. आकर्षणाचे वैशिष्ट्यच हे असं असतं की त्याला निवड नसते, त्याला फक्त वेध असतो. एखाद्या लहान मुलाला दुकानातल्या प्रत्येक चकचकीत खेळण्याचं आकर्षण वाटतं, पण घरी आल्यावर ते खेळणं कोपऱ्यात पडतं. समीर तिच्या आयुष्यातलं तेच चकचकीत खेळणं तर नव्हतं ना? त्या रात्री स्वरा अद्वैतच्या शेजारी बसली होती. अद्वैत काहीतरी काम करत होता. तिने हळूच विचारलं, अद्वैत, तुला कधी असं वाटतं का की आपल्या आयुष्यातलं थ्रिल संपलंय? म्हणजे सगळंच कसं प्रेडिक्टेबल झालंय? अद्वैतने काम थांबवलं आणि तिच्याकडे शांतपणे पाहिलं. तो म्हणाला, स्वरा, समुद्राच्या लाटा लांबून खूप आकर्षक दिसतात, कारण त्या सतत उसळत असतात. पण माणसाला घर बांधायला स्थिर जमीनच लागते. थ्रिल हे मसाल्यासारखं असतं, त्याने चव येते, पण त्याने पोट नाही भरत. तुला काही त्रास होतोय का? अद्वैतचा तो प्रश्न आणि त्याची ती स्थिर नजर. स्वराला तिचं उत्तर मिळालं होतं. ती समीरच्या मागे धावत होती ते केवळ नाविन्य होतं. आणि नाविन्याचा एक गुणधर्म असतो, ते जुनं झालं की त्याची चमक हरवते. आज समीर आकर्षक वाटतोय कारण तो तिच्यासाठी अपरिचित आहे. ज्या दिवशी तो ओळखीचा होईल त्या दिवशी कदाचित पुन्हा कोणा तिसऱ्या व्यक्तीचं आकर्षण वाटू शकेल. हे चक्र कधीच न संपणारं होतं. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये समीरने तिला कॉफीसाठी बाहेर जाण्याचं आमंत्रण दिलं. स्वराच्या मनात एक क्षण पाल चुकचुकली. हेच ते वळण होतं जिथे अनेक जण वाहवत जातात. नैतिकतेची कसोटी ही शब्दात सोपी वाटते, पण वागताना ती अग्निपरीक्षेसारखी असते. स्वरा समीरकडे बघून फक्त स्मितहास्य केलं. समीर, तू खरंच खूप छान आहेस. तुझं बोलणं, तुझी स्टाईल सगळंच ॲट्रॅक्टिव्ह आहे. पण मला जाणीव झाली आहे की मला जे तुझ्याबद्दल वाटतं ते फक्त कुतूहल आहे. आणि कुतूहल शमलं की नातंही संपतं. मला अशा नात्यात अडकायचंच नाही जिथे फक्त उद्या घुसमट उरेल. समीर थोडा गोंधळला. स्वरा, मी फक्त कॉफीबद्दल विचारत होतो. स्वरा शांतपणा म्हणाली, कॉफी हे फक्त निमित्त असतं समीर. सुरुवात तिथूनच होते. पण मला माझ्या आणि अद्वैतच्या नात्यातील ती स्थिरता जास्त प्रिय आहे.
तुला जे इतरांना आकर्षक वाटतंय ते माझ्यासाठी फक्त एक मृगजळ आहे, हे मला उमजलंय. त्या दिवशी स्वरा ऑफिसमधून लवकर निघाली. बाहेर पाऊस थांबला होता आणि मातीचा एक सुंदर परिचयाचा सुगंध दरवळत होता. तो सुगंध नवा नव्हता, पण तो तिचा होता. तिने आरशात स्वतःला पाहिलं. तिच्या डोळ्यात आज एक वेगळी चमक होती, परिपक्वतेची. आपल्याला जे भावतं ते नेहमीच आपल्यासाठी योग्य असतं असं नाही. कधीकधी सुंदर दिसणारं फूल विषारी असू शकतं, तर साधी तुळस गुणकारी असते. स्वराला आता कळून चुकलं होतं की आकर्षणाच्या चकचकीत जगात हरवून जाण्यापेक्षा भावनेच्या स्थिर काठावर उभं राहणं जास्त सुखाचं असतं. तिने अद्वैतला मेसेज केला, आज लवकर येतेय, आपण बागेत फिरायला जाऊया का, जुन्या आठवणींना उजाळा द्यायला. आयुष्याच्या प्रवासात अनेक वळणं येतात, अनेक मोह खुणावतात, पण त्या मोहाच्या क्षणी जो स्वतःला नैतिकतेच्या आणि प्रामाणिकपणाच्या आरशात पाहतो तोच खऱ्या अर्थाने स्वतःची सुटका घेऊन करू शकतो. स्वराने आज फक्त स्वतःचीच नाही तर समीरची आणि अद्वैतचीही एका मोठ्या भावनिक गुंत्यातून सुटका केली होती. तिला आता जाणवत होतं की आकर्षण हे वाऱ्याच्या झुळकेसारखं आहे, येतं आणि जातं, पण प्रेम हे ते वाऱ्यातही पाय घट्ट रोवून उभ्या असलेल्या वृक्षासारखं असतं, जे ऋतुमानानुसार बदलत नाही, फक्त विस्तारत जातं. ऑफिसची ती काचेची इमारत मागे पडत होती आणि स्वरा एका खऱ्या शाश्वत समाधानाच्या दिशेने पाऊल टाकत होती. ऑफिसच्या त्या काचेच्या इमारतीपासून दूर जाताना स्वराला आज स्वतःच मन खूप हलकं वाटत होतं. समीरला स्पष्टपणे नकार देऊन तिने केवळ एका संभाव्य चुकीला रोखलं नव्हतं, तर स्वतःच्या विखुरलेल्या विचारांना एक दिशा दिली होती. पण खरी परीक्षा अजून बाकी होती. मनातून एखादा विचार काढून टाकणं सोपं असतं, पण त्या विचाराने निर्माण केलेली पोकळी भरून काढणं ही एक साधना असते. घरी पोचल्यावर अद्वैत नेहमीप्रमाणे त्याच्या लॅपटॉपमध्ये डोकं घालून बसला होता. स्वरा त्याच्या जवळ गेली आणि शांतपणे त्याच्या खांद्यावर हात ठेवला. अद्वैतने वर पाहिलं. त्याच्या डोळ्यात तोच अथांग विश्वास होता. काय झालं ग, आज खूप शांत वाटतेस? अद्वैतने विचारलं. स्वरा खुर्ची खेचून त्याच्यासमोर बसली. अद्वैत, मला तुझ्याशी खूप मनापासून बोलायचंय. कदाचित तुला हे ऐकल्यावर राग येईल आणि तू दुखावला जाशील, पण मला आपल्यात कोणतीही पारदर्शकता कमी पडू द्यायची नाहीये. तिने समीरबद्दल, तिच्या मनात निर्माण झालेल्या क्षणिक ओढीबद्दल आणि त्या आकर्षणाच्या मृगजळाबद्दल सर्व काही स्पष्ट सांगितले. तिने हे सांगताना शब्दांचा कोणताही मुलामा लावला नाही. तिने कबूल केलं की समीरचं ते वेगळेपण तिला कसं भुरळ घालत होतं आणि कशा प्रकारे ती एका काल्पनिक जगात वाहवत चालली होती.
अद्वैत शांतपणे ऐकत होता. खोलीत कमालीची शांतता पसरली होती. स्वराच्या हृदयाची धडधड तिला स्वतःला ऐकू येत होती. तिला वाटलं अद्वैत आता ओरडेल, जाब विचारेल किंवा कदाचित रागाने निघून जाईल. पण अद्वैतने तिचा हात हातात घेतला. स्वरा, अद्वैत अगदी हळुवारपणे बोलू लागला. तुला वाटतंय की हे आकर्षण फक्त तुलाच जाणवलं. आकर्षण हे निसर्गाचं देणं आहे. कोणालाही, कधीही, कोणाबद्दलही ते वाटू शकतं. पण त्या आकर्षणाचं रूपांतर विश्वासघातात करायचं की विवेकाने त्याला वेळीच रोखायचं, हीच माणसाची खरी परीक्षा असते. तू आज माझ्याशी हे बोललीस यातच तुझा प्रामाणिकपणा सिद्ध झाला. तू वाहवत जाऊ शकली असतीस, पण तू परतण्याचा मार्ग निवडलास. स्वराच्या डोळ्यातून पाणी घळाघळा वाहू लागलं. ज्या स्थिरतेचा ती शोध घेत होती ती तिच्या अगदी समोर होती. ज्या नात्याला ती नेहमीच म्हणून गृहीत धरत होती त्या नात्याची वीण किती घट्ट आहे हे तिला आज उमजलं होतं. पण अद्वैत, तुला वाईट नाही ना वाटलं? तुला असं नाही ना वाटलं की मी तुझ्याशी प्रतारणा केली? तिने हुंदका आवरत विचारलं. अद्वैत हसून म्हणाला, प्रतारणा तेव्हा झाली असती जेव्हा तू ते मनात ठेवून माझ्याशी खोटं वागली असतीस. आकर्षण हे वाऱ्याच्या झुळकेसारखं असतं. ते येतं आणि जातं, पण आपली मुळं एकमेकात रुतलेली आहेत. झाडाच्या फांद्या वाऱ्याने हलल्या म्हणून झाड आपलं नसतं असं होत नाही. तू त्या मोहाच्या क्षणी नैतिकतेच्या कसोटीवर स्वतःला तपासलंच, हेच माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. त्या रात्री स्वराला कित्येक दिवसांनी शांत झोप लागली. दुसऱ्या दिवशी ती ऑफिसला गेली तेव्हा तिचं वागणं बदललेलं होतं. समीर समोर आला तेव्हा तिला त्याच्याबद्दल आता कोणतीही ओढ वाटत नव्हती. तो तिचा एक सहकारी होता आणि तितकाच तो मर्यादित राहिला होता. समीरच्या नजरेतही आज एक आदर होता. कदाचित स्वराच्या त्या स्पष्टवक्तेपणामुळे त्यालाही स्वतःच्या वागण्याचा आरसा दिसला होता. काही दिवसांनी ऑफिसची एक मोठी पार्टी होती. समीर तिथे त्याच्या पार्टनरसोबत आला होता. तो आपल्या जोडीदाराशी ज्या पद्धतीने वागत होता ते पाहून स्वराला हसू आलं. समीर तिथेही त्याच चंचल पद्धतीने इतरांशी संवाद साधत होता. तिने लांबूनच अद्वैतकडे पाहिलं, जो एका कोपऱ्यात उभा राहून शांतपणे तिच्याकडे बघून हसत होता. स्वराला जाणवलं की आपण ज्याला आकर्षक समजतो ते बऱ्याचदा फक्त बाहेरून दिसणारं एक वेष्टन असतं. त्या वेष्टनाच्या आत काय आहे हे जाणून घेण्याची परिपक्वता खूप कमी लोकांकडे असते. आकर्षण हे नेहमीच नव्याचा ध्यास घेणारं असतं, पण स्थिरता ही आहे त्याचं सोनं करणारी असते.
पार्टीवरून परतताना स्वरा गाडीत अद्वैतचा हात घट्ट धरून बसली होती. बाहेर पुन्हा पाऊस सुरू झाला होता, पण आज तो पाऊस तिला कोणाचंही आकर्षण वाटू देत नव्हता, तर तो तिच्या मनातल्या समाधानाची साक्ष देत होता. अद्वैत, मला एक समजलंय, स्वरा म्हणाली. आकर्षण हे अनैतिक नसतं, पण त्या आकर्षणात स्वतःचं नैतिक अस्तित्व विसरणं अनैतिक असतं. एखाद्या सुंदर फुलाचं आकर्षण वाटणं गैर नाही, पण ते फूल तोडून आपल्या घरातल्या बागेतली शांतता बिघडवणं चुकीचं आहे. अद्वैतनं गाडी बाजूला उभी केली आणि तिच्याकडे पाहून विचारलं, मग आता घुसमट संपली? स्वरा हसली आणि खिडकीबाहेरच्या पावसाकडे पाहत म्हणाली, घुसमट तेव्हाच संपली होती जेव्हा मी समीरला नाही म्हटलं आणि स्वतःला हो म्हटलं. आज मी मोकळा श्वास घेतेय. मला आता समजलंय की जीवनातला खरा आनंद हा आकर्षक गोष्टीत नसून त्या भावणाऱ्या स्थिर नात्यात असतो, जो आपल्याला कधीच एकटं पडू देत नाही. तिने आरशात पाहिलं. आता तो मृगजळाचा आरसा नव्हता, तो तिच्या स्वतःच्या आत्मविश्वासाचा आणि पावित्र्याचा आरसा होता. चंचलतेचा शाप तिने स्वतःच्या विवेकाने पुसून टाकला होता. धन्यवाद.
तर रसिकांनो, ही होती शरद कुलकर्णी यांची मृगजळ ही कथा. ही आपल्याला आवडली असल्यास कृपया लाईक करा, कॉमेंट जरूर करा आणि हो, ओवीराज चॅनल जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, मित्रमंडळींबरोबर शेअर करा ही विनंती. धन्यवाद.